जय जय रघुवीर समर्थ, जय श्रीराम. मी अनुराधा अरविंद जोशी, वय वर्ष त्रेसष्ट, राहणार छत्रपती संभाजीनगर. अंबज्ञ गीत भगवद्गीता वृंद संस्थेतर्फे Anuradha Rajadhyaksha यांनी जगा जागतिक पातळीवर मनाच्या श्लोकच्या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे. मी त्यांनी दिलेल्या ऑडिओवरून सव्वीस नंबरचा श्लोक, जो देहे रक्षणा कारणे यज्ञ केला, परी शेवटी काळ घेऊन गेला, करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. जय जय रघुवीर समर्थ. रामदास स्वामी सांगतात की देहरक्षणासाठी आम्ही खूप प्रयत्न केलं, आम्ही प्रयत्नाची क पराकाष्ठा केली, देहाला चांगलं ठेवावं, देह चांगला राहावा, त्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले आणि प्रपंचामध्ये सुखी समाधानी आणि आनंदी राहण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले. देहाला चांगलं चांगलं खाऊ पिऊ घातलं, त्याला चांगले वस्त्र परिधान केले, तरीही आम्ही आणि जीवन आपलं शरीर स्वास्थ्य एवढं चांगलं असूनही आपण चिंताक्रांत असल्यामुळे उदासीन असतो. आपल्याला चिंता कशाची असती? रामदास स्वामी म्हणतात चिंता कशाची, तरी शेवटी काळ घेऊन गेला. आणि एवढं मी करत असूनही मला आपल्याला काळ घेऊन गेला, म्हणजे आपल्या मानवाच्या मनामध्ये मृत्यूची एक चिंता कायम असती आणि त्याच्यामुळे आपण नेहमी प्रस आपण प्रसन्न नसतो. मन प्रसन्न नसल्यामुळे आपल्याला काही काही व्याधी जडतात, आपण शरीर चांगलं राहत नाही. मन प्रसन्न राहण्यासाठी आणि शरीर चांगलं करण्यासाठी खरं म्हणजे भक्ती, रामाची भक्ती करायला पाहिजे, भगवंताचं नामस्मरण करायला पाहिजे. पण आपण प्रपंचामध्ये, प्रपंच हा असाच असतो की हे झाल्यावर करू, ते झाल्यावर करू, आणि असं करून आपण अंतसमय येईपर्यंत रामाची किंवा भगवंताचं नामस्मरण करत नाही. रामदास स्वामी म्हणतात तुझी चिंता दूर करायची असेल तर करी रे मना भक्ती या राघवाची, की तू रामाची भक्ती कर, राघवाची भक्ती कर, आणि त्याच्यानी राम रामाची भक्ती केल्याने आणि त्याचं न निरंतर नामस्मरण केल्या केल्याने तुझं कल्याणच होईल, राम तुझं कल्याणच करेल. आणि राम जे करेल किंवा आपलं जे होईल किंवा आपण त्याच्यासाठी सतत चांगलं कार्य करत राहायचं आणि ते कार्य करत असताना प्रस मन प्रसन्न राहतं आणि रामावर भरोसा ठेवून आपण सतत चांगलं चांगलं हे राहत राहायचं. तुकाराम महाराज म्हणतात की मन करी रे प्रसन्न सर्व शक्तीचे साधन आणि आपण सर्व सिद्धीचे साधन. रामदास स्वामी तुकाराम महाराज म्हणतात की मन करी रे मन करी रे प्रसन्न सर्व सिद्धीचे साधन. आणि असं तर म्हणून आपण नेहमी आपलं चांगलं कार्य करत राहायचं, रामावर भक्ती करायची आणि कोणतीही चिंता न ठेवता राम जे माझं करील ते माझं कल्याणच करील. आणि रामाच्या भक्तीचं एक उदाहरण, राम आणि रावणाचं जेव्हा युद्ध झालं, रावणाचा वध झाल्यानंतर इंद्र रामाचे अभिनंदन करण्यासाठी आले. राम तेव्हा रामाने रावणा इंद्रांना सांगितले, विनंती केली की तुम्ही अमृताचा वर्षाव करून वानर सेना जिवंत करा आणि रा राक्षसांना करू नका. राम इंद्राच्या मनात विचार आला की राम असं समदर्शी असताना त्याच्या मनात असं कसं काय येतं आहे की तो समदर्शी असतानाही तो सांगतोय की राक्षसांना जिवंत करू नका, फक्त रावणाला वानरांना जिवंत करा. म्हणजे तो त्याच्या समदर्शीपणाला छेद तर देत नाही आहे ना. पण जेव्हा राम अंतर्यामी असल्यामुळे रामा रामाच्या लक्षात आलं की इंद्राला आहे म्हणजे त्याचे भाव त्याच्या लक्षात येतात आणि म्हणून तो सांगतो की रावणाच्या जेव्हा राक्षस माझ्या माझ्यासमोर हे करून म्हणजे समोर लढत असल्यामुळे त्यांना मृत्यू येत असताना मी त्यांना मोक्ष प्रदान केला आणि तो मृत्यू येत असतानाच मोक्ष प्रदान केला आणि वानर माझ्या पाठीमागे रडत असल्यामुळे मी त्यांना दिसत नव्हतो. मृत्यू बाहेर माझ्या म्हणजे मृत्यूच्या वेळेला मी माझं त्यांना दर्शन न झाले झालं झालं नाही, म्हणून तू त्यांना अमृत वर्षाव करून जिवंत कर. म्हणजे रामाच्या भक्तीमध्ये आपण इतकं हे होऊन जायचं की आपण जो राम करेल तो आपलं ते जो आपलं कल्याणच करेल, ते जे काय करेल ते आपल्या त्याचा जो ज्यांनी जे केलं ते आपण त्याचा प्रसाद म्हणून स्वीकारावं आणि मग त्यामुळे त्याच्या भक्तीमध्ये राहून पुढे अंतरी सोडी चिंता भवाची, आणि म्हणून त्याच्या भक्तीत राहावं, त्याच्या ह्याच्यात प्रसन्न मन ठेवावं आणि अंतर्यामी आपण एकदम छान राहतो. त्यामुळे जेव्हा आपण चांगलं राहतो तेव्हा आपल्याला इतकं मोकळं आणि छान वाटतं की आपण सगळी सूत्र रामाच्या हातात देऊन टाकली की आणि आपण उगाचच इतक्या दिवस इतकी चिंता केली, कोणत्याही भवसागराची किंवा भावाची चिंता आपल्याला राहत नाही. जय जय रघुवीर समर्थ.